आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेबांचा सन्मान केला जातोय. युवराजी उगले, भाऊजी कचरे, प्रदीप पाटील, प्रदीप दळवी, त्र्यंबक कुंभटकर, हनुमंत पाटील, ज्ञानदेव लष्कर, सचिन दरेकर, काकासाहेब शेळके या मान्यवरांना विनंती आहे सन्मान करण्यासाठी आपण जावं.
आखाड्यामध्ये महाराष्ट्र केसरीची मानाची गदा येत आहे बघा.
लोकनेते हर्षवर्धन पाटील साहेब.
स्वर्गीय मामासाहेब मोहोळ कुटुंबियाकडून माजी खासदार आदरणीय अशोकरावजी मोहोळ साहेब यांच्याकडून ही गदा प्रदान केली जाते. प्रथे परंपरेप्रमाणे मोहोळ कुटुंबियाच्याकडून ही गदा प्रदान केली जाते बघा. अत्यंत सुंदर आणि देखणी गदा. 66वा महाराष्ट्र केसरी कोण होणार, त्याच्या खांद्यावर विराजमान होणारी हीच ती स्वर्गीय मामासाहेब मोहोळ यांच्या स्मरणार्थ प्रदान करण्यात येत असलेली मानाची गदा karjatमध्ये थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी या गदेचा फैसला होणार आहे.
महाराष्ट्र केसरीसाठी जी गदा बहुमान प्रदान करण्यात येणार आहे ती गदा मोहोळ परिवाराच्या वतीनं मैदानामध्ये फिरवली जाते.
अत्यंत सुंदर आणि देखणी गदा माजी खासदार आदरणीय अशोकरावजी मोहोळ साहेब आणि त्यांच्या कुटुंबियाकडून ही गदा प्रदान केली जाते.
जरा टाळ्यांचा गजर. विनंती आहे सर्वांनी जोरदार टाळ्यांचा गजर इथं करावा.
याच समयाला या ठिकाणी छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आदरणीय समरजित सिंहराजे घाटगे यांचं आगमन
1900.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे लातूर जिल्हा अध्यक्ष आदरणीय संजयरावजी शेटे यांचाही सन्मान केला जातो.
झालेलं आहे कोल्हापूर.
विनंती आहे त्यांचा सन्मान करण्यासाठी पुढे जावं. आदरणीय माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांचा सन्मान स्टेजवरती सुरू आहे.
गदेच्या समेत सर्व मोहोळ कुटुंबीय आणि राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्यालयीन सचिव ललितजी लांडगे साहेब हेही समवेत आहेत. मानाची 66वी गदा फेरफटका मारलेला आहे श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरीमध्ये. याच समयाला या ठिकाणी कोल्हापूरहून छत्रपती घराण्याचे वंशज शाहू महाराजांचे वंशज आदरणीय श्रीमंत समरजित राजे घाटगे यांचं आगमन झालेलं आहे.
आदरणीय लोकनेते हर्षवर्धन पाटील साहेबांचं आगमन झालंय. मनपूर्वक स्वागत. समरजित घाडगे पाटील हेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही मनपूर्वक स्वागत.
आपलं श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरीमध्ये राजेसाहेब आपलं सहर्ष स्वागत आहे. कोल्हापूरचा कुस्तीचा वसा आणि वारसा छत्रपती शाहू महाराजांचा आपण पुढे नेण्याचं कार्य करत आहात. गदेचं सन्मानानं आणि मानानं आगमन झालेलं आहे.
श्रीरामपूर विधानसभा मतदार संघाचे सन्माननीय आमदार आदरणीय हेमंतजी ओगले यांचं आगमन झालेलं आहे.
देखणी आणि सुंदर आखीव रेखीव गदा आहे.
मनपूर्वक स्वागत. उर्वरित सर्व सन्मान आदरणीय समरजितजी घाडगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
सर्व स्वर्गीय मामासाहेब मोहोळ यांचे कुटुंबीय आणि
हार्दिक हार्दिक स्वागत.
कार्यालयीन सचिव ललितजी लांडगे सर आहेत.
1953 ला कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली आणि 1961 पासून मामासाहेब मोहोळ यांनी ही मानाची गदा महाराष्ट्र केसरी कुस्ती पैलवानला देण्याची परंपरा चालू केली आणि 1961 ला पहिलं अधिवेशन झालं औरंगाबादला आणि.